आत्या होय घरात कुठे चालली?
र- राजू अ, तो मामा आला ना? हा कसं आहेस रे? कुठे चालली? ते आले ना?
हा, मग काय झालं? तेला चहा पाणी जाती ना ते.
राजू तब्येत नाही म्हणते बराबर. काय काय दुखून राहिलं, बिमार आहे म्हणते तुही माय म्हणे. हा म्हणून मी आली. विचारू दे ना काय झालं, असं का का बोला आहे का काही बी. हा होय मला जाऊ दे, मला विचारू दे काय झालं. काय काय अंग दुखते म्हणून आले का? ती कासाठी आली होती नेमकी? इकडे आलती गेलती का का तसेच आली होती?
आत्या ते कशी होत आपल्याला काही घेणं आहे का? आले चहा पाजला आता, नाही तर मी चाललोच तर मग मी घेऊन जातो त्याले आणि एसटीत बसून देतो.
राजू मॅट झाला का तू? जाय होय मला जाय, तुला काही धंदा चिंता कर. चला मोठा जाऊ देव का बाई, जा त्या पोराला काय कळते.
मावशी तुला नाही माहीत, ते मामा तसेच आहेत, मागच्या वारी नाही आले ते का आत्या? हा जाऊ दे ना, त्याच्या कुठे फालतू नादी लागतं. दुकान नाही उघडा लागत का तुला आज?
उघडतो ना राजू दुकान बी. होय मला तू बिमार आहे म्हणते माणूस, मला म्हणते भेटू नको. काही आहे माय, काय झालं माय, बिमार काय ना पडले?
आत्या पाय मावशी अशी करते हे आत्या.
राजू
हा म्हणून ते मामा जास्त गेले त्रास देतात. अहो जेवढं पुढे पुढे केलं ना तेवढं मग ते वाटते की हे काय हातचीच आहे, इथे जराही जरा कडकपणा दाखवता येत नाही ना. आता काही काम आहे का चांगलं सतावा ना त्या मामाले. हा ते इले येतच नाही, चालली बिमार आहेत बिमार आहेत असं ना. मग हे का डॉक्टर आहे का?
डॉक्टर नाही पण बायको आहे ते. <laughs> तुला नाही कळत का राजू, काय बोलतं का ते? बाईचा जीव लागणार आहे का? एक तर नवरा बिमार आहे म्हणते, आल्या घरी हा इतक्या दिवसानं ते बाई काय का घरात बसून राहणार आहे का? इतक्या दिवसाचा संसार काय तोंडाची गोट असते का राजू? हा अरे संग संग राहिलं तर कुत्र्या मांजऱ्याला लढा लागते. तो तो माणूस होय जाऊन जन्माचा जोडीदार होय, सोबत राहिलं काय सोपं असते का रे राजू? काही बी आता तो माणूस आहे तसा बसवांगी आहे म्हणून बाईच्या जातीचं मन तसं नसते राजू. तुम्हा माणसाला नाही का समजत, तुमचं मन लय कठोर असते दगडाचं, पण बाईचं मन बात पिघलते रे. कसाही असो डोळ्याभर दिसो असं वाटते तिले. तुम्ही नाही वैकू शकेल. काय म्हणतो तो आत्याले कोणत्या तोंडाने की जाऊ नका काही बी.
अहो मावशी तुम्ही बाया अतिच फसता, म्हणून खरं तर तुम्हाला तुमची जो जो तुमची इज्जत भेटायला पाहिजे ना, तुम्हाला जो तुमचा मान सन्मान घरात भेटायला पाहिजे ना तो भेटत नाही. काऊन तर तुम्ही नुसतं नवऱ्याच्या मागे पुढे मागे पुढे मागे पुढे, त्यानं काही केलं तर तुम्ही ह मला पती परमेश्वर. अरे तसं नसते आत्या, जरासा खंबीर राहा लागते, जरा कडकपणा दाखवा लागते, जर आपली बाजू मांडा लागते तर कुठे तुम्हाला इज्जत भेटेल. मग लढता फुसू फुसू, माणूस भाव देत नाही आणि घरात मला इज्जत नाही, कशी राहील इज्जत? हा तुम्ही स्वतः स्वतःची इज्जत करत नाही ना.
<laughs> नवऱ्याच्या पुढे काचा मान सन्मान काची इज्जत रे? काही बी लावत राहतो तो ती कोणता काका पुरस्कार घ्या लागते का मी पण आणून? काय बी अशानं नातं नसते चालत बाबू, नमती घ्या लागते आणि हमेशा बाईलेच घ्या लागते, कारण बाईच्या अंगात तेवढी नम्रता देवानच भरली ना. माणसाच्या अंगात टेठरपणा भरला पण बाईच्या अंगात नम्रता शालीनता, तिले सहनशीलतेची मूरत आहे ते.
कसा म्हणतो की नमती नका घेऊ.
हा, या तुम्हाला मोठ्या मोठ्या पदव्या दिल्या आणि तुम्हाला त्या पदव्याच्या खाली बोजात दाबून ठेवलं. हे तुमच्या विरोधात झालेली साजिश आहे, पिढ्यान पिढ्या चालत आलेली. पण तुमच्यासारख्या भोळ्या भाबड्या बायाले कधी समजलीच नाही. तुम्हाला लय आदर्श बहुचा पुरस्कार देतात, सहनशीलतेची मूरत, तुम्ही नम्रतेची देवता, आणि तुमच्यावर अन्याय केला जाते घरात, तुम्हाला तो समजत नाही, कारण तुमच्या लहानपणापासून ते संस्कार असतात ना. नाही नाही, नमती तर बाईनच घ्यायला पाहिजे, चूक असो की नसो नवऱ्याची माफी बाईनच मागाव. काऊन काऊन मागा? नवरा चुकला ना त्याला शिक्षा द्या, हे बाईनच द्या. बाकीचे सोयरेधारे काय करतील? बायकोनच त्याला चांगली शिक्षा द्याव कानपीर गडून. हे तर तुम्हाला आलंच नाही कधी.
<laughs> नवऱ्याला शिक्षा देतो का का नरकात धाडतो का? हा, तो शिक्षण, तो पुस्तकातलं ज्ञान तो डोक्यात आहे, ते नको सांगू. असं जर केलं तर माय सारं पुण्य पापात जाईन. नवऱ्याला शिक्षा देतो काही बोलतुले का? देवापेक्षा श्रेष्ठ असते मग पती परमेश्वर असंच म्हणल्या जाते काय? तेहतीस कोटी देवाची पूजा नाही केली तर चालते, एका नवऱ्याची पूजा करा, त्याला आदर द्या, त्याला सन्मान द्या, कारण पतीच तर देव असते. हा, तू काय म्हणतो? त्याच्याशिवाय बाईच्या जन्माले काय अर्थ आहे रे? नवरा हाय तर सारा डामडोल हाय, सारं हाय, तिच्या रूपापासून तर तिच्या गुणालोक नाव आहे, नाही तर का हाय रे बाबू? काळी मोळाची किंमत नाही राहत बाईच्या जातीले. हा, नवरा छत्रछायेसारखा हमेशा तिच्या पाठीशी असते. लग्नाच्या पहिले बाप जसा तिचं रक्षण करते, तिचा सांभाळ करते, तसं लग्न झाल्यावर नवरा तिच्या पाठीशी उभा राहते. हा, आणि त्याच्या संग बगावत करायला लावतं काय? हा, चुकते कई कई माणूस, अ, कई कई वाईट ते वाईट वाईट वागते. मी म्हणत नाही की नाही नाही नवरा लय साजरा वागते, लय वाईट वागतात. आता काय म्हणतं, बरंच बरं आहे. तुझा काकाच कोणता ढंगाचा होता. अरे बापा लय सतावलं मले, लय सतावलं राजू, काय सांगू. पण आता कसं आहे, आता पाय बरं नाही तर, हा आता नाही तर त्याची किंमत मला कळत नाही का? त्याची कमी मला भासत नाही का? आता कळते नवरा किती कामाचा असते. अरे घरात जरी असला तर असे वाघासारखा डरकारे फुटले तर लांड घ्यायची हिंमत नाही होत वर नजर करून पायाची. आता तुला काय कळते बापा, पोराची जात तू दोन पुस्तकं शिकले, तुम्हाला असं वाटते की कायच शिकलो आणि कायच नाही.
मावशी तुम्हाला किती सांगा तुमच्या काही डोक्यात घुसत नाही. आणि ह्या मामाले ना खरं सांगतो, या दंदोड्याच्या मामाले असा इंगा दाखवीन ना मी. आ पण ह्या आत्या ऐकत नाही ना. नाही तर ते तर आत्याच्या पायाजवळ लोळूनच घ्यायला लावलं असतं म्या. पण ह्या आत्या हेच पाय ना जल गेली उगाच.
<laughs> पोराची जात काय कळते म्हणते, नवऱ्याला शिक्षा द्या म्हणते. काय देतो बापा, ज्याच्या माथं जीवन कटा लागते त्याला शिक्षा देतो का? कायच काय, त्याला शिक्षा देता देता अर्धी शिक्षा बाईलेच होते त्याच्या उपर, त्याला त्रास दिला की. तुम्हाला काय कळते रे बाबा बाईचं मन? काही माणसाले कळलं नाही आज लोक ना, आज पुढे कळणार नाही. माणसाले बाईचं मन कळत नाही रे बापा. आमच्या मनात काय असते हे तुम्ही जन्मभरही समजू शकत ना.
देवके म्या म्हणलं घरीच नाही, राजून मजा केली. राजू म्हणे तू जत्रेला गेली म्हणे <coughs> पंढरपूरच्या. <coughs> म्या म्हणलं खरंच गेली का लेक? <coughs> आलो म्हणलं इतक्या दुरून, <coughs> म्हटलं आता देवकीची भेट नाही होत.
तुम्हाला काय बापा मा भेटीची गरज? कसे काय आलते इकडे? आलते का काय काय कामा निमित्त आलते काय? नाही व, काय बोलत का? <coughs> <coughs> काय झालं, खोकला आला वाटते आणि बिमार तर लय दिसून राहिले जसे महिना दोन महिने झाले बी- बिमार आहे का? काही दवाखाना गिवाखाना केला नाही का तुमच्या भावानं? पुतण्यानं दिले असतील ना सुई गुई काही आणून?
<laughs> तेच कुठे रिकाम कोण हाय <coughs> ते त्याच्या घरातच. महिना झाला हा खोकला बसूनच नाही राहिला. <coughs> हो ना, ताप बी नाही बसतले काय. हम्म, तसं एकखेप देल त्या मला भाऊन गोळ्या आणून, पण ते काय जमलं नाही त्यानं.
मग डबलच्या वेळेस आणून द्यायला का तुमच्या भावाचा पैसा आटला होता का त्याचे हात तुटले होते? हा, एवढ्या दिवसात तर काही मजुरी गिजुरी केली असेल तर त्याच्याच उरावर घातली असेल ना. जवळ तर काही ठेवलं नसेल फुटका पैसा की स्वतः जाताना दवाखान्यात आणि काही डॉक्टर जोडून सुई गुई घेऊन येसान म्हणून सब्बन मजुरी दिली असेल ना.
अरे मजुरी देशील नाही पाहिले तर त्याच्या तरी खाल्लं म्या तर का मजुरी का मा जोडतो का? हा. <coughs> अन आता पंधरा वीस दिवस झाले कुणाच्या कामाला नाही गेलो मी, काही होत नाही मला त्यानं. बिमारी बिमारी त्यानं मजुरीच नाही, मग मग बसल्या जागेवर कोण खाऊ घालते?
हा, म्हणून आली इकडे नाही, म्हणून देवकीची याद आली. देस तर म्हणलं मिली का जिती हाय ते पाहिले ना आले सहा महिने. हा, आता कसे काय आले म्हणलं माय, कशी म्हटलं माय माय एवढी काळजी पडली का याद आली का काय रस्ता चुकला म्हटलं माय हा माणूस. हा.
देवके, अजून रागच भरेल आहेस का? म्या तुले मागच्या बारीने बी म्हणलं होतं देवके चाल म्हणलं होतं की नव्हतं म्हणलं? चाल म्हणलं होतं ना तुले, <laughs> तूच नाही आली बापा. चुकलो देवके, मी मान्य करतो ना, चुकलो, लय चुकलो. <laughs> त्याची शिक्षाच दिली देवानं मले. <laughs> तू म्हणत ते बराबर आहे देवके, मजुरी दिली तर भाकर भेटते, नाही तर मेलो घरात तर कोणी माझ्या तोंडात पाणी नाही टाकत व.
लय लवकर कळलं व तुम्हाला. मी तर बोंबलू बोंबलू मग घसात बसला, पण तुम्हाला कळलं नाही की तुमचे वय खा कसे आहे ते वय खा. तुमच्याला तर वैयक्ता नाही आलं लय तुम्हाला वाटे. मा भाऊ, माय भाऊजय, माय पुतणे, माय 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 आहेत का ते तुमचे? माय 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 कोण नाही माय, लक्षात ठेव जा. हा, जिनं तुमच्या संग आयुष्य काटलं तिथे तर तुम्ही कुत्र्यापेक्षा इले केले. हा, कुत्र्याची सर आहे पण मला सर नाही. हा, आता कळलं का कोण आहे कोणाचं म्हणून?
<coughs> किती बोलतो देवके. अहो का काय काय चुकलो म्हणलं ना, आता चुकलो मा एकदा. आ तर जाऊ दे आता. शेवटी शेवटी किती म्हणलं तरी देवके, हा मारा करशील का तू? माय माय बगर जीवन जगत का देवके तू?
जगूनच राहिली. हा, सात आठ महिने झाले होती पळायला भावाच्या तुकड्यावर तुकडे मोडून राहिली त्या बासुनीच्या हाताखाली, तर जगून नाही राहिली तर का मेली काय? हा, जिती हाव ना तुमच्या पुढे, मेली थोडीच.
<coughs> शेवकी मलेला मग लय जीव घाबरते व. मला तर वाटे परात दिवशी राती की मरतो मी, इतका खोकला इतका खोकला की असं वाटे फक्त हा जीव तरी निघून गेला पाहिजे. पण प्यालाभर पाणी नाही दिलं देवकी मला कोण. उलट उलट सागर येऊन कल्ला करून गेला की ते खोकलता म्हणे, आम्हाला निजता लागते ना म्हणे, सकाळून म्हणे आम्हाला ड्युटीवर जावं लागते म्हणे. मी म्हणलं बापा आता तोंडात बोये तरी खोचक माल्या, एकदाचा श्वास तरी बंद करून टाक म्हणजे खोकला तरी बंद होईल म्हणलं. सांग आता असं करतात देवके मले, ते लोक असे करतात, तू अशी करतो, मी जाऊ तर कुठे जाऊ? हा एकदाच मेलो तरी पाहिजे, देव मरणही देत नाही मले.
काय धाड भरली तुम्हाला मरेले? हा वरण खाऊन मरण येते का तुम्हाला? दलिंदरा सारख्या गोटी करता निरा. जावा तरी झोपा मुकाट्यानं, देतो काही चहा घी आणून, हळदीचं दूध घेऊन देऊ का काय करून?
काही नको करू देवके, चाल नाही तर आपल्या घरी.
इतक्या दिवसाचे आले असते तो पटकन दवाखाना केला नसता. हा अहो औषध नाही गोळी नाही तर ते कोण हुंगते? लय नमले जी बिमारीनं नमले का भाऊ भाऊजाईचे हिंग्यानं नमले काय सांगा. याची भाऊजाई का मा ओळखीची नाही, भाकर मशीन दिली पण काय सांगते म्हणून तर आले, नाही तर हा एक्कड माणूस येत होता माझो येत नव्हता. लय नमतीनं बोलले जी. काय बिमार आहेत व खा प्याची अरद. मी इकडे साजरी संडाल तीन तीन टाइम खाल्लं माय, आणि नवरा तिकडे उपाशी. काय करू माय, मा डोक्यावर पापच चढलं बाई हे. आत्या कोणत्या पापाची गोष्ट करून राहिल्या? <laughs> कोणत्या नाही, हे माय राजूचीच बायको ही अजून मले सतरा पत्रा असून नवीन. या आजकालच्या पिढीला काही बाई सांगायला पुरत नाही ना ऐकायला पुरत नाही. <laughs> काय नाही पापाची नाही, अशी मनानच बडबडून राहील ती मी. <laughs> झाला तो धंदा? हो झाला ना, आवरलं सगळं. आलेच नाहीत अजूनही. मला ते मामाला तिकडेच नेलं वाटते दवाखान्यात मग. हो रमेश म्हणे म्हणे फाट्यावरचा डॉक्टर जर नसला तर म्हणे अकोल्यातच नेन म्हणे. मग आता मग अकोल्यात गेलं तर मग उशीरच लागते ना बाई. हो उशिरा लागतेच ना. थकले आहे ना मामा? मागच्या वेळेस आलते तर चांगले दिसत होते, आता थकले जरा आहे ना. म्या बी वयकलं थकले. हिवाचा तसा बी त्रास होते अन काय आता खा प्याची बी जराशी बाई अरत झालीच अशी नाही म्हणतात. पण <laughs> म्या काय म्हटलं हे बाई म्हटलं हे बाय संध्याकाळी ना स्वयंपाक मीच करतो राहू दे. का बरं आता करते ना मी? नाही तू तू तर करतोस, तू का नाही म्हणते माय, पण त्याले ना मा हातचं उडदाचं वरण आणि भाकरी लय आवडतात. हरभऱ्याच्या डाळीचा पेंड, हरभऱ्याची डाळ भिजू घाल बरं उलशिक, आणि ते पाट्यावर वाटली की त्याच्यात लागे लाल मिरचीची चटणी आणि लागे कांदा चिरून, ते लय आवडते कच्च कच्च. हो कच्चच. आणि उडदाचं वरण त्याच्या संग भाकरी लय आवडीचं हाय त्याच्या. त्याला पुरणाची पोळी नाही आवडणार पण हे आवडते. <laughs> तर ती करतो म्हणलं. आता काय सांगा सकाळ राहतात का नाही तर <laughs> रात्री जेवतीन म्हणलं. काही आता गोळ्या घ्या घ्या लागतील ना. <laughs> देव का पहिले असं वाटते राहायला पाहिजे बुवा.
पण बोले काही एवढ्या सहजा सहजी माफी नाही द्यायला पाहिजे. बरोबर आहे राजू जे म्हणते ते. नाही तर हा पाहुणा तर अजून नांग्या वड काढायचा वय, याच्या साजऱ्या नांग्या ठेसाच लागते, नाही तर हा तसंच करीन. देव का बाई? हा रत्ने, अं, कुठे गेलती मग तू? कुठे नाही, मी कोट्यात गेलती. कोट्यात अं, ते असं सकाळून रामदास आलाच नाही ना, शेण तसंच पडेल होतं. सांग ते ते राजूचे बाबा नुन- पटकन वावरात चालले गेले आणि हा राजू काय कोठ्यात गेला तरी काही शेणाला हात नाही लावत. आता मी गेली तर पाहिलं, म्हणलं माय सांग तसंच शेण पडेल होतं म्हणून शेण काढत बसले तर उशीर लागला. असं का? अहो आलेच नाहीत बुवा अजून. हे मला वाटते अकोल्यालाच नेलं वाटते दवाखान्यात, आहे ना? हो, अकोल्यालाच नेणार होते. फाट्यावरचा डॉक्टर जोड नाही नेत म्हणा, तुमचा भाऊ म्हणे अकोल्यातच नेतो म्हणे. आणि ते काही काम होतं ते पण मलाही काम होते, पण पाहुण्याला दवाखान्यात ते दाखवतो आणि मग काम करतो आणि संध्याकाळीच येतो असं म्हणत. असं का? तेच म्हणलं. होय होय, रा- नमेचं काम असेल म्हणून उशीर लागून राहिला हो. नाही तर डॉक्टरला काय उशीर लागते, सर्दी खोकला ताप आहे, टानिक गिनिक दिन डॉक्टर आहे ना. आता डॉक्टर दिन टानिक देऊ का काही देऊ, दिन कोय औषध. हो ना, लय थकले का वरत नाही? ह्या पा देऊ का बाई, थकोत का अंगात जोर येत. तुम्ही जरा शेक ना कडक राहा. ते राजू म्हणते ते काही इतकं चुकलं नाही. आता तो लय बोलते तर तेवढं नाही म्हणत मी, पण मी एवढं म्हणतो की तुम्ही लय पुढे पुढे करू नका. हा नाही तर त्या पाहुण्याला काय तुमची कदर नाही, काय तुमची किंमत नाही, काय तुमचं त्याला गरज नाही. खरं सांगतो तुम्हाला राग येईल. हा असती ना तर त्या पाहुण्याने इतके दिवस असं ढेकळपणा नसता केला. हा आता तिकडे चांगलं हे केलं असेल म्हणून इकडे आला पयत. हा तर जरासक म्हटलं जरासक टेटरपणा दाखवा जरासा. हा अहो टेटर टेटरपणा मी बोलून नाही राहिले काही जास्त बोलायचं नाही. मग तो पाहुणा तुम्हाला म्हणे कोई चालतो आणि चालत नाहीस का घरी, आणि तुम्ही लागे मगच राहिले, तुम्ही म्हणत लागत काय? हा की मी का आली हो? ते काही ऐकलं मी ऐकलं गिकलं नाही. अति आलती मी अतलं म्हणून ऐकू आलं मला. हा तर तुम्ही म्हणा लागत होतं ना मी का आली येणार ना, तुम्ही तर गेलते मला ते टाकून, मग राय तुम्ही आता माझ्या भावाजवळ असं तुम्ही म्हणा लागत होतं ना. तुम्ही तर लागे मग काय राहिला, जसे काही तुम्ही बॅगच भरेल आहे. हा तुमचा भाऊ जाऊ देत नाही म्हटलं तुम्हाला, आताच सांगतो. हं? काही हो गे म्हणू नका त्याच्या संग, जागे आले जागी लागत नाही म्हटलं तर तिकडे जाऊनच का आहे. आत्या बरोबर आहे आईचं. तुम्ही तुम्ही एवढ्या लवकर होगी काही म्हणू नका बरं, जाऊ अजिबात नका. जायचं तर विशेष नाही. ते दुकान कोण सांभाळीन? आईच्या आणि एकटीच्या होते का? <laughs> अव, अ, अ, नाही जायचं जायचं नाही हो नाही म्हणलं काही. अहं. हे बाय योगिता, मी हो नाही म्हणलं. म्हणाय लागत नाही आणि जा लागतच नाही. त्या पाहुण्याची गरज असेल त्याला जर वाटेन तुमच्या जवळ राहा तो अति राहतील. नाही काही बोलतो का? आज लोक मेन लागे आता लग मानव राही ते हं, राजूची बायको धरून हात धरून काढून दिला आम्हाला की मग बरं वाटेन का? हा ते पाहता आहे ते पुढचा पुढे राजू राजूची बायको काय करते तर. बाई योगिता, तो धंदा राहिला असेल तर कर ना काही. झाला आई. अ, काही नाही राय बाई अतिच काय कर- तू काय नवाळे नाहीस. नाही, तो सासू म्हणते की त्याला अतिच ठेवतो. सांग आता काय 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 ती काय काय हे आहे का? म- मी याच्यात काय बोलू? अहो योगिता तू काय बोलू नको. तो सासरे राजू ते पाहतील. आणि देव का बाई तुम्ही बिगलाय पुढे पुढे करू नका काय. नाही ना वरत नाही पुढे पुढे नाही करत, पण माणसाचं दुखते तर जीव कसते बिचारे. जाऊ दे आता, जसं आहे तसं आहे. आता काय करतो देवानं मा नशिबी जसा लिहिला आता मला त्याला तर स्वीकारा लागेलच ना. देवाच्या विरोधात जाऊ का मी? हा देवाच्या देवाच्या मनात जसं लय साजरा समजदार मानव नशिबात नवरा लिहिना तर त्याचं का हात मोडले होते, त्याची पेन्सिल तुटली होती. हा लिहिताना असं हे कळ लिहिला तर मला काय करू, जसा लिहिला तसा निभवतो बाई मी आता. हा सांग आता तूच.